नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पवन मावळ विभागातील महत्त्वाच्या शिळींब विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित शिळींब तालुका मावळ या संस्थेच्या पदाधिकारी आणि तज्ज्ञ संचालक पदाची निवड प्रक्रिया मंगळवारी पूर्ण झाली. यावेळी चेअरमनपदी प्रकाश धनवे, व्हाईस चेअरमनपदी निवृत्ती धनवे आणि तज्ज्ञ संचालकपदी भगवान दरेकर यांची निवड करण्यात आली आहे. मंगळवारी गावातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील सभागृहात ही निवड प्रक्रिया पूर्ण झाली. यावेळी चेअरमन पदासाठी प्रकाश राघू धनवे यांचा एकमेव अर्ज आला, त्यामुळे त्यांची बिनविरोध निवड झाल्याचं घोषित करण्यात आलं. तसेच व्हाईस चेअरमन पदासाठी निवृत्ती चिंदू धनवे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची देखील बिनविरोध निवड झाली आहे. यावेळी सर्व संचालकांच्या ठरावानुसार संस्थेच्या तज्ज्ञ संचालकपदी भगवान नारायण दरेकर यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंदार कुलकर्णी यांनी यावेळी कामकाज पाहिलं आणि सर्व निवडीची घोषणा केली. रामदास पाठारे यांनी सहाय्यक म्हणून काम पाहिलं. यावेळी मावळ तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संभाजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर संचालक मंडळ सुरेश जगताप, जालिंदर ढमाले, सचिन शिंदे, अनिता धनवे, श्याम चोरगे, बायडाबाई ढमाले, निवृत्ती कडू, अविनाश शिंदे, मधुकर केदारी, भाऊ शिंदे, बबन आखाडे, गोरख धनवे यांच्या उपस्थितीमध्ये आणि सहमतीनं या निवड प्रक्रिया पूर्ण झाल्या. चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि तज्ज्ञ संचालक यांच्या निवडीनंतर उपस्थितांनी त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन केलं. तसेच मान्यवरांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकारी, संचालक यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामस्थांनी गुलालाची उधळण करत मिरवणूक काढत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी आबासाहेब गोंते, नामदेव गोंते, लाला गोंते, भगवान पडवळ, विठ्ठल ढगे, वाघुजी साठे, जगन्नाथ गोंते, बबन शिंदे, सचिन वाळुंज, बबन जाधव, पंडित जाधव, भरत धनवे, राजू धनवे, कडूसर, विजय नकटी, बाजीराव ढमाले, अंकुश धनवे, बाळासाहेब दरेकर, एकनाथ दरेकर, गावातील ग्रामस्थ, युवक आणि विविध क्षेत्रातील आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.